मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 7 जानेवारी 2025. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे सिंधी सेलू, अवकाली आहे 1471 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4240 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 3517 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4040 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाली आहे 5931 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4350 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे 23,353 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4361 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे 1400 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे 881 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 11,433 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3925 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाली आहे 2520 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4130 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3940 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, अवकाली आहे 423 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4115 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4080 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला 4100, 4150, 4200 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आणि बीजवाई सोयाबीन असेल तर नाफेडमध्ये 5000 रुपये, 4800, 4900, 5000पर्यंत बीजवाई सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.